नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला व तुमच्या परिवाराला गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यासोबतच आपल्या चॅनलचे देखील 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण केल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार. तर मित्रांनो, मालिकेच्या पुढील भागामध्ये तुम्हाला पाहायला भेटेल की आता प्रीतम समोर चक्क दिशा आणि अजयचा खरा चेहरा येतो. म्हणजेच प्रीतम आता दिशा व अजयला रंगेहात पकडतो. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता अजय आणि दिशा हे दोघेजण मिळून देखील प्लॅनिंग बनवत असतात याची कल्पना कोणाला देखील नसते, कारण की सगळ्यांना वाटत असतं की पारूचं आणि अजयचं आता लवकरात लवकर लग्न पार पडेल. पण इकडे पारूला देखील आता डाऊट यायला लागलेला असतो की हा अजय माझ्यासोबत असा वागतोय, याच्या पाठीमागे ती दिशा बिशा तर नसेल ना? तर त्यावेळेस मात्र अजूनपर्यंत पारूला कन्फर्म नसतं की हा अजय नेमका कुठून आला आणि काय आहे. पण बाबांना आवडलेला असतो, त्याच्यामुळे पारूने आत्तापर्यंत अजयबाबत एवढी चौकशी कधीच केलेली नसते. तर इकडे आता ही दिशा खूप उड्या मारत असते, कारण की दिशाला माहीत असतं की तिनेच ठरवलेल्या सगळ्या काही प्लॅनिंगनुसार सगळं काही घडत आहे. त्याच्यामुळेच आता अजय लवकरात लवकर लग्न करून ह्या गावंढळ मुलीला इथून निघून गेली गावंढळ मुलगी की सगळं काही माझ्या हातामध्ये येईल. त्याच्यानंतर प्रीतमसोबत माझं लग्न झालं की सगळं किर्लोस्कर कुटुंब मी माझ्या पायासोबत घेऊन येईल, कारण की माझ्या पायापाशी बसण्याची देखील यांची लायकी नाही हे मी यांना दाखवून देईल. तर इकडे आता सगळे हे घडत असतं, या सगळ्याच्या पाठीमागे नेमकं कोण याचा शोध आता प्रीतम घेत असतो, कारण की प्रीतमला माहीत झालेलं असतं की किती काही जरी झालं तरी ही दिशा आणि अजय दोघे एकमेकांना भेटतात, म्हणजेच ह्या दोघांचं एकमेकांसोबत काही ना काहीतरी कनेक्शन आहेच. त्याच्यामुळे प्रीतम म्हणतो की दिशा मॅडम, जास्त वेट करू नका, आता तुम्हाला लवकरात लवकर मी सगळ्यांसमोर पुढे घेऊनच येतो की तुमची खरी लायकी काय आहे. जर तुम्ही पारूला जर फसवत असाल तर तुमची गाठ माझ्यासोबत आहे, हे असं प्रीतम मनातली मनात बोलतो आणि म्हणतो की ह्या दोघांवरती आता चांगलंच लक्ष ठेवलं पाहिजे, कारण की ह्या दोघांच्या मनामध्ये काय चाललेलं आहे आणि या दोघांनी मिळून प्लॅनिंग तर नाही ना केला पारूला फसवायचं, हे सगळं काय प्रीतमच्या मनामध्ये येत असतं. तर इकडे आता आदित्यला कन्फर्म माहीत झालेलं असतं की हा अजय एवढा चांगला मुलगा नाही आणि याची साथ जर दिशासोबत असेल तर हे दोघे जर मिळून कोणता ना कोणता प्लॅनिंग बनवत नक्कीच असतील. त्याच्यामुळे आता ह्यांचं सगळं सत्य लवकरात लवकर सगळ्यांसमोर आणलं पाहिजे. तर मित्रांनो, इकडे आता प्रीतमला खूप जबरदस्त खुलासा आणि पुरावा सापडतो, कारण की ही दिशा आणि अजय हे दोघे जण मिळून देखील प्लॅनिंग करत असतात आणि बोलताना सगळं काही प्रीतम ऐकतो. त्यावेळेस मात्र ह्या दिशाची काही खैर नाही असं प्रीतमला कळतं. पण प्रीतमला माहीत असतं की आपली आई तर आपल्यावरती असा विश्वास ठेवू शकत नाही, त्याच्यामुळे आपल्याला पुरावा सापडला पाहिजे. आपण पुराव्यानिशी सगळ्यांसमोर साबित करू शकतो की ही दिशा एक नंबरची खोटारडी आहे आणि ती इथे पारूला फसवण्यासाठी आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पुढील भागामध्ये पाहायला भेटेल की आता प्रीतम चक्क आदित्यच्या मदतीने अजय आणि दिशा या दोघांना देखील रंगेहात पकडतो. तर पुढे काय घडतं पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि thank you so much मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आपल्या चॅनलचे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. आणि ज्यांनी अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा, सगळे अपडेट तुम्हाला इथेच पाहायला भेटतील. आणि हो मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात देखील विसरू नका. धन्यवाद.